Hi guys, welcome or welcome back to Chavan Sisters. आणि इथे बघू शकता, आज आहे सोनल चव्हाण मेकओव्हरचा Certification डे.
हे तुम्ही घेऊ नका, मी तशी
गाईज, आता सोनलची एंट्री आहे. एंट्री झाली पहिलेच, तेव्हा सगळे उठले वगैरे ते झालं, पण आता कॅमेऱ्यासाठी परत एकदा रील वाला.
रिअल वाला झालं, आता रील वाला आहे. चला,
रेडी?
मस्त दिसते. चल बोल, सुरुवात स्टार्ट.
अच्छा, मला गाईज नाही बोलायचं, तेवढंच बोलायचं आहे. पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला सगळ्यांना thank you so much की इतका विश्वास ठेवून तुम्ही सोनल चव्हाण मेकओव्हरमध्ये आलात, ॲडमिशन घेतलात आणि जॉईन करून आज प्रोफेशनल मेकअप आर्टिस्ट तुम्ही सगळे झालेला आहात आणि त्याचा मला खूप जास्त आनंद होतोय. जसं मला सोनल जेव्हा झालेली मेकअप आर्टिस्ट त्यावेळे जसा आनंद झालेला, तसाच मला माझे हे सगळे स्टुडंट्स तुम्ही जेव्हा म्हणजे होता एक प्रोफेशनल मेकअप आर्टिस्ट, तेवढाच आनंद मला आज होतोय. खरंच मी नाही सांगू शकत शब्दात, कारण की एक फॅमिली बनते. आणि असं नाही आहे, आता ही आपली सेवन्थ बॅच आहे, राईट? ही आपली सेवन्थ बॅच आहे. आपले एक एक बॅच वाढत जाते, तसे स्टुडंट्स स्टुडंट्सच नाही, फ्रेंड्स झालेत खरं सांगेन. कारण की तुम्ही तुमच्या आपल्या आपल्या आपण असं नाही राहिलंय, एक अंतर नाही राहिलंय आपल्यात, एक तो अंतर निघून गेलाय. कारण की आपण खूप जास्त एकमेकांशी सगळ्या गोष्टी शेअर करतो, सगळं एकमेकांशी बोलतो आणि त्याचा मला खरंच आनंद आहे. कारण की सगळ्या एकमेकांच्या मैत्रिणी खास झालेल्या आहेत इकडे, एक नवीन फॅमिली आपली झालेली आहे तयार आणि तशीच ती फॅमिली कंटिन्यू करा. आणि त्याचसोबत जसं तुम्हाला आता हे सर्टिफिकेट मिळणार आहे सोनल चव्हाण मेकओव्हरचं, तर त्याचं मला पुरेपूर चीज झालं पाहिजे. जे कष्टाने जे आपण पैसे कमवलेले ते इथे तुम्ही इन्व्हेस्ट केले तुमच्या फ्युचरसाठी, तर मला त्याचे डबल चौबल फॉर एव्हर, म्हणजे असं तुमच्या पार्टनर किंवा घरातल्यांना अजिबात वाटलं नाही पाहिजे की तुम्ही हा चुकीचा डिसिजन घेतलाय. तुम्ही खूप चांगला डिसिजन घेतलाय आणि ह्याच्यावर तुम्ही खूप छान काम करणार आहे आणि पुढे खूप जास्त नाव कमवणार आहे आणि तुमच्या पॅरेंट्सला किंवा तुमच्या पार्टनरला प्राऊड फील करून देणार आहे. आणि माझी हीच इच्छा आहे की सगळ्या मुलींनी असंच स्वतःच्या पायावर उभे राहा आणि खूप पुढे जा.
झालं ना सगळं, सगळे पॉइंट्स कव्हर झाले गाईज.
बापरे, मला रडायला येत आता. म्हणजे रडणं आला तर कंट्रोल, मी स्लिप ऑफ टंग होत होती त्यांना बघून.
येस. सगळे पॉइंट्स कव्हर अप झालेच, तसे दीदीने केलेच.
तरी थोडस काय बोलशील, बोलले पाहिजे ना, तू तर मेन आहेस.
तरी तुम्ही बोला.
अं, मला तर मी कधी पण बोलायला सुरुवात करते तर मला रडायलाच येतं, emotional होते मी, म्हणून मी जास्त काही बोलणारच नाही. पण सगळ्यांचे चेहरे पण पडले, रडायला येते त्यांना. पण अं, आवडलं मला तुम्ही सगळे, म्हणजे स्टार्टिंगपासूनच आतापर्यंत जसे तुम्ही होतात तसेच होता, म्हणजे जसा स्वभाव होता तसाच आहे, काहीच कोणी असं चेंज नाही झालं, तर ते सर्वात जास्त चांगली गोष्ट आहे. आणि अं, जे तुम्ही स्टार्टिंगला जे मी फर्स्ट दिवशी मी तुम्हाला विचारते की तुम्हाला तुमची नक्की इच्छा आहे का, तुमची नक्की आवड आहे का, या या क्षेत्रात तुम्ही आलायत, पण सगळ्यांचं बघून असंच आलायत की तुम्ही तुमची इच्छा आहे म्हणून तुम्ही आलात, तर ते मला काल एक्झाम डेच्या दिवशी समजलं की तुमची खरंच मनापासून इच्छा होती आणि ते तुमच्या मॉडेलवरती दिसून आलं.
एक्झॅक्टली, खूप छान.
सो मला खरंच खूप जास्तच मी हॅपी झाली, कारण की तुमच्या ते, ते जे लुक असतो ना, जो तुम्ही देतात, मेहनत करता, म्हणजे जे तुम्ही रिझल्ट देतात ना, त्यावरून समजतं की तुमची मनात जिद्द होती आणि ती तुम्ही मॉडेलवरती करून दाखवला. सो मी खरंच खूप हॅपी आहे आणि तुम्हाला सगळ्यांना हेच बोलेल की कधीच म्हणजे गॅप ठेवू नका, कारण की एकदा गॅप पडला तर तो पडून राहतो. म्हणून नेहमी तसंच पुढे.
प्रॅक्टिस करत आहे.
रडते मी, तिला बघून मला पण रडायला येतं. रडू नका.
सगळे रडताय तुम्ही. मला असं सगळ्यांनी रडायला की मला पण रडायला येतं, प्लीज रडू नका.
लेन्स येतील तुमचे. हा ना.
मला रडायला येतं बाबा कोणाला पण बघून.
त्यांचे लेन्स येतील.
हा ना, ह्याच्यामुळे ह्याच्यामुळे रडलेलं.
मला पण दे,
फक्त याच्यात बोल
मला पण दे.
फक्त याच्यात बोलण्यातच यांचे रडणं चालू झालंय, काय खरं ना आज.
बाबा लाल झाली मी बघा.
हे भगवान, अरे देवा.
मेकअपमध्ये काय इन्व्हॉल्व करतात ते आपल्याला फक्त नोटीस करायचं आहे. बस एवढंच बोलेन की आता प्रोफेशनल मेकअप आर्टिस्ट झाला तर नाव पुढेच करा, माझं पण तुमचं पण. Thank you. Dhanashree Date, टाळ्या. कॉंग्रॅच्युलेशन. फोटो आता फोटो
ये काम अच्छा किया.
हम्म, चल बोल आता किती.
बोल, काय बोलतेस?
नाही, मला खूप छान वाटला क्लास. मॅडम खूप छान शिकवतात.
बस.
काय बोलताय?
आता सर्टिफिकेट मिळालंय मग आता तुला काम.
पुढे येऊ का आम्ही जरा?
फायनली
तुझे मेकअप आर्टिस्ट आले.
सर्टिफिकेट भेटलंय हातात आता.
सर्टिफिकेट मिळालंय, खूप छान वाटतंय. आता पुढे करायचंय सगळं व्यवस्थित.
All the best.
All the best. आणि क्लासमध्ये येऊन तुला कसं वाटलं?
Thank you.
म्हणजे तू कुठेच शिकलेली नाहीये.
नाही, खूप छान वाटलं इकडे. मॅडम तर खूप छान आहेत, कोमल मॅडम पण, आणि ज्या आता मैत्रिणी मिळाल्या त्या पण खूप छान मिळाल्यात क्लासमुळे. Thank you madam त्याबद्दल.
Welcome.
चलो फोटो एक घेते.
चलो अभी आ रहे हैं सीमा पटवा. कॉंग्रॅच्युलेशन.
Thank you.
सगळ्यांनी
बोल नहीं पाऊंगी.
चलो समझ में आएगा अभी. लो.
डोळ्यात लगेच पाणी.
नाही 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 रडायचं नाही सीमाजी, नाही रडायचं.
नाही समजेल ना त्यामध्ये.
बोलो, कैसा लगा आके?
बहुत ही अच्छा लगा, एक फैमिली के जैसा लगा एकेडमी और सब लोग बहुत अच्छे थे और मुझे बहुत मज़ा आया सीखने में भी और यहाँ मस्ती करने में।
मजा तो किया लेकिन सबने अ, काम भी बहुत परफेक्ट किया.
काम भी बहुत अच्छा किया.
Thank you, but आपने बहुत अच्छे से सिखाया.
मैंने आप मेरे पास देख रहे हो.
आगे आप वीडियो निकालो अच्छे से बस.
ओके चलो फोटो.
Thank you.
Thank you. Row मत.
Photo निकालो एक अच्छे से.
नेक्स्ट आहे साक्षी वतारे.
टाळ्या.
कॉंग्रॅच्युलेशन.
Thank you.
ज़्यादा मत झुक भाई.
बोल ना.
काय बोलू मी, म्हणजे खूप सपोर्ट मिळाला या क्लासवरून मला आणि काल तर खूप सपोर्ट मिळाला. माझ्याकडे प्रोडक्ट्स नव्हते, काहीच नव्हतं, तरी पण सोनल मॅमनी मला प्रोडक्ट दिले, खूप हेल्प केली.
बहुत हेल्प किया.
Thank you so much.
आणि मैत्रिणी पण एवढ्या सगळ्या छान.
खूप छान आहेत आणि मैत्रिणींनी पण खूप सपोर्ट केला आणि करतच चाललेत ते सपोर्ट. आज पण त्यांनी माझ्यासाठी स्पेशल प्रोडक्ट आणलेले मेकअपसाठी.
सॉरी.
हेच आहे आपल्या क्लासमध्ये हेच आहे की सगळे म्हणजे स्टुडंट्स स्टार्टिंग पासूनच सगळे एक मैत्रिणीसारखे, एक फॅमिलीसारखं होते.
आप
तर मग हे खूप छान गोष्ट आहे की सगळ्यांनी एकमेकींना घेऊनच पुढे आले.
आम्ही आधीपासूनच असं वातावरण केलंय फ्रेंडशिपचंच की जो एकमेकांशी येईल त्यात पण फ्रेंडशिपच राहू दे.
असं नाही की की कोण कोणाचं.
कोणीच कुणासाठी एकदम असं कुसकेपणा नाही, काय नाही, काहीच नाही.
मैम का पहला अच्छा टेस्ट है और मेरा
सगळे सगळे एकत्र यांचं एक.
पहिले ये वाला देखो.
नेक्स्ट आहे निधी जाधव. कॉंग्रॅच्युलेशन.
Thank you.
हे इझी सरनेम होतं.
बोला.
आता बोल काहीतरी.
बोल काहीतरी.
हां, ॲक्चुअली सपोर्ट तर मिळालाच आहे सोनल मॅमचा आणि माझं एक होतं की हां, मला करायचं आहे मेकअप, पण मला मेकअपमधला एम पण माहीत नव्हता. आता त्यांच्यामुळे मला खूप छोट्या छोट्या गोष्टी कळाल्या, ट्रिक्स कळाल्या आणि अ, इथल्या सगळ्या माझ्या मैत्रिणी पण खूप चांगल्या आहेत आणि त्यांचा पण खूप सपोर्ट मिळाला आणि कोमल मॅम तुमचा तुमचा सपोर्ट, सगळ्यांचाच support. So thank you so much, thank you Sonal makeover, मला तुमच्या फॅमिलीमध्ये घेतल्याबद्दल.
बरं,
Thank you so much.
अरे, so sweet.
thank you so much.
Thank you.
चलो, नेक्स्ट आहे देवयानी नक्की. कॉंग्रॅच्युलेशन.
Thank you.
बोल.
घे आता, हे तुझं झालं.
खरंच खूप मस्त वाटतं. मॅडमने खूप सपोर्ट केला, म्हणजे हात पकडून वगैरे शिकवलं वगैरे, खूप सपोर्ट केला मॅडम.
रडू नको.
Thank you so much.
आएंगे ना आज संडे संडे पार्टी करने.
हा, जरूर, करायचंच आहे.
हा, सिरियसली.
जब मन करेगा तब आओगे.
एक संडे सोडून एक संडे येऊ.
हा, सगळ्यांनी या आणि म्हणजे आपण एक फॅमिली आहोत. तुम्हाला जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही येऊ शकता आणि काही विचारायचं असेल तर मेसेज करू शकता, कॉल करू शकता, काही कधी
हा, आणि तुम्ही बिंदास ऑर्डर आहे तर ह्याला मी काय करू, ह्याच्यावर मी कुठला मेकअप करू, ह्या गोष्टीपासून तिला येतात रात्रीचे कॉल, मेसेज, ती उचलते आणि सगळ्यांना रिप्लाय देते. तसंच तुम्हाला पण देणार आहे. बिंदास विचारा, काही लागलं, कुठून काय घ्यायचंय काय नाही, त्या पण गोष्टी विचारा. असं विच हे नका, हे विचार नका करू आता कसं विचारू, आता जमला का,
काही विचारू शकता.
आणि ती हस ग तू देवयानी, रडू नको, हस.
असं नाही.
चलो, Sinchal Gaikwad, congratulation.
काय पण.
Thank you.
बोल, कसं वाटलं?
खूप छान वाटलं सोनल चव्हाण मेकओवर जॉईन करून. अ, कोमल मॅम, सोनल मॅम खूप सपोर्टिव्ह आहेत, खूप गोड पण आहेत आणि इकडे छान छान मैत्रिणी पण मिळाल्या. आम्ही खूप मजा केली इकडे.
आणि
आणि तुमचं काम पण सगळ्यांचं छान होतं.
हो.
काम पण छान होतं आणि जसं मी सांगितलं सगळे फ्रेशरच होते, पण सगळ्यांचं काम तर खरंच खूप छान होतं आणि ते पॉसिबल झालं माझ्यामुळे.
Thank you.
Thank you. आता रडू नको.
ते तर चेंज करत राहा दहा वेळा, असं एकदा एकदा एक जण.
नाही, कशाला आहे बघा ना, आम्ही बरोबर मॅचिंग राहिलोय.
हां, आमची शेड
नाही
ऐसे सेट सर.
शेड शेड शेडनुसार.
हा, कसं म्हणजे राहायचं म्हणून. अरे हा रे.
हाँ,
आमच्या मैत्रिणींचा
वाव.
मेरा इसका है, उनका इनका है, उनका उनका।
सेम आहे. हा, शेडनुसार राहिली.
वा.
आणि मी कुठे आहे?
तुम्ही ऑड वन आउट, तुम्ही ऑड वन आउट.
मी इथे खाली. चला, काहीतरी पोहोचणार ये करा. ये मी दिसेल की नाही मला माहित नाही. खाली खाली. Thank you so much.
दिसताय सगळ्या?
One एक फोटो काढू पहिले.
Video, photo photo नको, व्हिडिओ
Video काढ, फोटो नको.
ठीक आहे, वन टू थ्री स्टार्ट.
काढ.
अरे द्या आम्हाला. Thank you.
Thank you so much guys.
खूप अर्जंटमध्ये घेतलंय पण काय
हा.
Urgent असे काही असला तरी पण very special, very precious.
नाही.
Open करूया.
समजून घ्या आम्हाला.
मला वाटलं माझं नाव लिहिलं वरती.
हो, किती बापरे, गौतम बुद्धचे एवढे फ्रेम झाले आमच्याकडे, पण खूप सुंदर आहे, खूप भारी आहे, मस्त आहे.
बाबा. वाव, सो प्रिटी.
आम्हाला एक घर घ्यावं लागेल काय
बंगला घ्यावा लागेल, बंगला.
ज्यात आम्हाला
घ्याल तुम्ही, लवकरच घ्याल.
घ्याल तुम्ही. हा.
हम लोग आएंगे पार्टी करने।
ज्यात आम्हाला एवढे फ्रेम्स ठेवावे लागतील ऑलरेडी
हा, हॉलमध्ये.
हे दिसतात ते सगळे.
भरपूर. पण खूप सुंदर आहे, खूप सुंदर आहे.
वाव, खूप जास्त.
जस्ट लव्ह it. मस्त आहे. Thank you so much, thank you, thank you so much.
Thank you, thank you so much guys.
नाही केला ब्लॉग.
Wow.
तिने असाच दिला.
ये आम्ही चालू नाही.
अरे रे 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 रे, इकडे इकडे.
मैम ने काटा ही नहीं।
नको मला एवढं.
बस, सगळ्यांना भरवत नाही मी.
हे आपण खाणार.
मॅडम, हे काय होतं?
थोडंसं घ्या ना हे.
भरवलं नाही.
बंद केलं मी. ठीक आहे मॅडम, मला भरवायला आणि हात तिकडे नेतायत. मी हात त्यांचा पहिला पुढे आणला.
एवढा सगळं आपण कट करून देते मी तुम्हाला.
मेरा इतना चूहा के जैसा काटा था अभी।
घेऊन देईन आणि आहेत भरपूर पुरतील.
आता इथे पावभाजी स्पेशल.
खा.
कैसी आहे?
म्हणून मी एकदाच बनवते भरपूर.
मस्त.
सगळं एक एक किलो घेऊन आले.
मस्त, पण तुम्ही व्हिडिओ का घेतला तरी कशी बसली?
चालतं.
चला.
रिव्हील नाही होत आहे ना, ते इम्पॉर्टंट आहे. I am feeling.
चावी.
अय्या, चावी घराची विसर, घराची नाही, क्लासची. झालं सर्टिफिकेशन डे एन्जॉय वगैरे केला आम्ही सगळ्यांनी आणि आता इथे फोटोशूट करायला आलेलो सोनलचं आणि इथे सनकिस्ट होत आहे मला. हे गाईज, तर आज आहे दुसरा दिवस आणि काल सर्टिफिकेशन डे नंतर आम्ही इतके दमलो होतो की डिरेक्टली झोपून गेलो <laughs> आणि म्हणजे जेवायला वगैरे उठलो मध्ये, बट पुन्हा झोपलो. जाम थोडंसं रेस्टलेस झालेलं, कारण की आधी एक्झाम डे होता आणि मग Certification डे, लागोपाठ दिवस बिझी होते. आणि आज चला मी तुम्हाला दाखवते आज मला काय पार्सल रिसीव्ह झालं आहे आणि त्यानंतर मी रेडी होणार आहे for my shoot. Guys, first product आहे रेणुका साडी बाय शिवशाही या इंस्टाग्राम I डीवरून रिसीव्ह झालं आहे, तर मी ओपन करून दाखवते. आणि शिवशाही पैठणीमधूनच आहे आणि ते वेगवेगळे पेजेसमधून रिसीव्ह होतात. या इकडे पण आहे. आणि इथे कलर बघू शकता या साडीचा, खूप जास्त सुंदर आहे. आणि इथे पर्पल ग्रीन गडवाल पॅटर्नमध्ये साडी आहे आणि इतकी सुंदर आहे. याची वराय याच्यामध्ये बरंच कलर ऑप्शन सुद्धा आहेत, तुम्हाला हवे ते कलर तुम्ही चूज करू शकता. आणि मी खूप एक्सायटेड आहे ही साडी वेअर करायला, सो लवकरच दिसेलच तुम्हाला माझ्या इंस्टाग्राम I डीवर. आणि चला आता दुसरं प्रोडक्ट काय रिसीव्ह झालं ते मी दाखवते. आणि ही शॉर्ट कुर्ती सध्या खूप ट्रेंडिंगमध्ये ते रिसीव्ह झालं आहे शॉपिंग हॉल ड्रेस या इंस्टाग्राम I डीवरून. आणि इथे बघू शकता खूप छान अशी कुर्ती आहे. जर तुम्हाला बाय करायचं आहे डिस्क्रिप्शनला लिंक्स आहेत, तुम्ही बाय करू शकता. आणि आता चला आपण ॲड शूट करूया. आता आमची बिफोर व्हिडिओ झालेली आहे आणि मला लास्ट यूट्यूबच्या व्हिडिओमध्ये कॉमेंट आली अबाउट my neck piece. तर ही चेन मला रिसीव्ह झालेली आहे बुगी बर्ड ज्वेल्स. मी इंस्टाग्राम I D mention करेन, सो ज्यांनी कोणी ह्या चेनबद्दल विचारलं आहे तुम्ही त्या वेबसाईटवरून परचेस करू शकता. आणि आता मी साडी वेअर करणार आहे, सो या let's go. अशा प्रकारे गाईज माझी ॲड शूट झालेली आहे. मी सोनसडा ज्वेलरीची ॲड केली, त्याच्यानंतर जे डी ज्वेलरी यांची ॲड केली आणि या साडीची सुद्धा ॲड केली. खूप सुंदर आहे, मम्मीने मस्त ब्लाऊज स्टिच केलं आहे. सगळ्याचे मी लिंक डिटेल्स देईनच डिस्क्रिप्शनला, do checkout. आणि मी कशी दिसते प्लीज कमेंटमध्ये सांगा. आणि त्याचसोबत माझं इथे ह्या साडीचं या ज्वेलरीचं वाइंडअप झालेलं आहे, पण मला आता काय करायचं आहे, दुसरे साडीज आणि ड्रेसेसची ॲड करायचे. So let's do it. मस्त जेवलो आज, छान मम्मीने जेवण केलेलं, व्हेजच पुरी भाजी आणि श्रीखंड, आम्रखंड. श्रीखंड नाही आवडत मला, आम्रखंड आवडतो आणि तेच होतं. मस्त झालं जेवण पण. आणि I love my look, today's look. मग अशी दुसरी ज्वेलरी वेअर केली, तो लुक तर इतका मस्त वाटत होता, पण आपण छान दिसतो.
गाईज, इथे मी रेडी झालेली आहे आणि मी चालली आहे Phadkeला because आज काय गेलो नाही आम्ही सकाळी, पण मला म्हणजे आम्ही चाललोय, मी आणि माझी मैत्रीण. हिला बोलली यायला, पण ही काय येत नाही because हिचा मूड ऑफ आहे. पण ठीक आहे, मी चालली आहे. रेडी होऊन मस्तपैकी साडी नेसली आहे मी.
हां, माझं मी फक्त सकाळी साडी नेसून खाली रांगोळीचा फोटो व्हिडिओ काढ
रील्स बनवले, फोटो काढले. पण आता मी चालले कारण की सण आहे आणि आता सुट्टी पण आहे, तर न नुसतं घरी बसून काय करू म्हणून जाते जरा फोटो काढते.
आणि खूप छान दिसते. सोनलचा मी फुल लुक दाखवते, वेट करा. मस्त दिसते.
मला लेट होतंय, माझे फ्रेंड्स बाहेर थांबले.
हम्म. मस्त दिसते. बाय. चला बाय.
ये लिली.
गाईज, मला आज या लोकांनी चाय बनायला लाव बनवायला लावली आफ्टर आफ्टर मंथ. म्हणजे मी चहा नाही बनवत, सोनलच बनवते जर सोनल असेल तर, आणि मम्मी. मी तर नाहीच मोस्टली. बट माझी चहा इतकी आवडली, <laughs> पप्पा बोलतात गावची चुलीवरची आठवण आली. तर पप्पा बोलतात की आपल्या गावची आठवण करून दिलीस. मी एवढं वर्षा महिन्यानंतर चहा बनवली आणि ती पण त्यांना एकदम गावची आठवण आली. सो मला असं एकदम छान वाटते. चांगली झाली का वाईट झाली ते नाही सांगितलं, पण बोलले की गावची आठवण आली, एकदम चुलीवरची बनवली, एकदम कडक. कारण की कोरी चायच डॅड आणि मॉम दोघेही ब्लॅक टी पितात. सो कोरी चाय बनवलेली आणि ते कोरी चहा त्यांना तशी आठवण आली. कीप it up. म्हणजे मी काही गोष्टींना you know replicate करते, सो ते गुण आहेत माझ्यात. खुद की तारीफ खुद ही कर रही हूँ. आणि मम्मी पियाल्यानंतर मम्मी काय तारीफ करते ते, कारण की पप्पांना ब्लॉगमध्ये नाही नसतं यायचं म्हणून त्यांचं मी शूट नाही करत आहे. बट मम्मीला मी घेईन पिताना, मग तेव्हा तिचे रिॲक्शन्स बघूया आपण. ब्लॉगमध्ये रिव्ह्यू देतो की चाय कशी झालेली.
खूप छान झालेली चाय झाली होती छान. तिने दुधाची चाय बनवायची, त्याचे दोन चमचे टाकले चहापत्ती.
चालेल, मी तुला एवढं इन डिटेल सांगायला नाही सांगितलेलं. टेस्ट कशी झाली ते सांगाय.
छान झालेली, फक्त एवढंच जरा कडू लागली, बाकी मस्त चाय झालेली, एकदम सुंदर मस्त.
कडू लागली.
कडू थोडीशी कडू.
पप्पांना एवढी आवडली आणि तू कडू.
हा तीच गाव कडू म्हणजे गावी कसं आपण पितो न दूध टाकता आणि एकदमच.
ठीक आहे, इन शॉर्ट आवडली.
आवडली, छान गावची टेस्ट आली.
कधी
अशी कडवटपणा अजून नसते ना तशी, थोडीशी थोडीशी पण मस्त होती, पियाली.
हम्म, ठीक आहे,
आणि एवढीशी घातलीस त्याच्यामुळे मला जास्त भेटलीच नाही.
पियायला.
मग मी एवढीशीच घेतली, पप्पालाच द्यावी लागली.
चला गाईस, बाय. आणि इथे झालेली आहे रात्र.
इथे झालेली आहे रात्र.
मग काय बोलू? तू तर ब्लॉग घ्यायला विसरतेस. तिला सांगितलेलं मी ब्लॉग घे जिथे जाणार आहेस तिथे, मी तर गेली नाही. तर म्हटलं फडकेचे लाईट्स वगैरे.
ऑलरेडी तिथे गर्दी होती आणि बोला
सो what, स्वतःचे फोटोज क्लिक केलेस ना?
मग तेच फक्त फोटो क्लिक करण्यात तेच ते पण नाही नीट झालं.
जाऊ दे गाईज, तिने तर ब्लॉगमध्ये नाही दाखवलं फडके कसा दिसतोय. तुम्ही रील्स वील्स बघून घ्या फडके कसा दिसतोय.
ते सगळ्यांना ऑलरेडी माहिती पण आहे.
व्हॉटएव्हर, आपल्या ब्लॉगमधून वेगळं दिसेल.
माहिती आहे पण विसरली यार.
आज
विसरली यार.
हम्म. नेहमीच विसरतेस तू, कधी नाही विसरत असं झालंय. एनिवेज, काल Certification डे होता आणि आज आता गुढीपाडवा स्पेशल काय नाही, घरीच होतो. तीच गेली संध्याकाळी, जे बघितलं तुम्ही, रेडी वेडी झाली. तिचे फोटोज तुम्ही बघाल इन्स्टावर. ते पण ती बोलते, ते पण बोलते की पोस्ट नाही करणार, चांगले नाही आले.
पोस्ट नाही करणार आहे स्टोरीला, कारण आहेच आलेच नाही.
अं, तर बघा तिच्या स्टोरीवर. एनिवेज, झाले असेल ट्वेंटी फोर आवर्समध्ये डिसअपियर. आणि हा ब्लॉग आवडला असेल तर like, comment, share and subscribe करा Chavan Sistersला. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye guys.